मी लहान असताना माझे आई-बाबा आणि माझी आत्या ते नेहमीच मला चिडवत असायचे. ते बोलत असायचे, मी तिला माझ्या बहिणीलाच सून म्हणून देणार आहे. माझी आई खूप चिडायची, तुम्ही आताच असं काही बोलत जाऊ नका. तरी पण माझ्या आत्याने आणि माझ्या बाबाने हे बोलणं काही सोडलंच नाही. मी जेव्हा वयात आले त्यावेळेला माझ्या आत्याने माझ्यासोबत. माझे वडील घरी होते. माझ्या वडिलांची शेतीवाडी होती. माझे वडील हे रोज शेतात कष्ट करायचे, शेतातली कामं करत असायचे. ती कामं झाल्यानंतर थोडाफार वेळ भेटला तर ते कंपनीतसुद्धा कामाला जायचे, कारण शेतात लागवड झाल्यानंतर लगेचच काही पैसे भेटत नाही. माझ्या वडिलांचा स्वभाव हा खूपच भोळसट होता. माझ्या वडिलांना माझी आत्या नेहमीच वेडा म्हणून बोलत असायची. माझ्या वडिलांचं नाव भरत होतं. त्या भरतची पोरंही वेडी आणि भरतही वेडा. नेहमीच माझी आत्या आम्हाला वेडं म्हणून तिच्या मुलांबरोबर कंपॅरिझन करत असायची.
मला तर खूप राग यायचा.
मला वेडं म्हटलं असतं तरी चाललं असतं, पण माझ्या वडिलांना वेडं म्हटल्यानंतर मला खूप राग येईल. जेव्हा माझे वडील आणि माझ्या दोन्ही तिन्ही आत्या आणि त्यांचे नवरे सोबत जेव्हा असायचे ते माझ्या वडिलांना वेडा म्हणूनच बोलत असायचे. कसंही असू दे, माझे वडील होते. आम्हीसुद्धा सगळे बहीण भाऊ आणि त्यांची मुलं सगळी काही सोबतच सगळेजणं दिवाळीच्या सणाला घरी यायचे. माझ्या बाबांचं आणि माझ्या आजीचं सगळ्या मुलांवरती सारखंच प्रेम होतं. ते आम्हाला सगळ्यांना खूप जीव लावायचे. कधी त्यांनी मुलाच्या मुलं आहेत म्हणून कधी कमी जास्त जीव लावला नाही. मुलीच्या मुलांनाही सारखंच आणि मुलाच्या मुलांनाही सारखंच. त्यांनी त्यांच्या चुलत भावाच्या मुलांनासुद्धा जीव लावायचे. असे माझे बाबा होते. ते खरंच आजी बाबासारखे अजिबात राहत नव्हते. ते आम्हाला अमाप प्रेम करायचे. त्यांच्या प्रेमाची गिनती कुठेच नाही. आम्हाला आजी बाबा बोलायलासुद्धा लाज वाटायची. असे ते आम्हाला आई आणि पप्पा बोलावं. पण माझ्या आत्यांना काही अजूनही समजलं नाही. माझे बाबासुद्धा म्हणत होते, सुनीताचे लग्न हे तुझ्या मुलाबरोबर झालं पाहिजे, कारण छायाचा स्वभाव हा खूपच चांगला होता. छाया ही माझ्या बाबांच्या चुलत मुलाची मुलगी होती, त्यांच्या भावाची मुलगी होती. माझ्या बाबांचं माझ्या छाया आत्यावरती खूप प्रेम होतं, पण छायाचं बाकी तिचा पैशावरती प्रेम होतं. तिचा पोरगा चांगला इंजिनियर आणि शिकलेला होता, म्हणून ती नात्यागोत्यामध्ये नाही तर जो श्रीमंत नातं आहे ते शोधत होती. ज्याच्याकडे पैसा आहे ते स्थळ तिच्या मुलासाठी शोधत होती. पण इकडे लहानपणी चिडवलेली जी सुनीता होती ती अजूनही गुड्डूची वाट बघत होती. छाया आत्या ही सुनीताला मागणार, पण तसं काही झालं नाही. भरतनेही त्याची आवक काही वाढवली नाही, कारण भरतने त्याची आवक वाढवली नाही तो जसा वेडा होता तसाच होता. त्याने शेतामध्ये पुढे जाण्याचा विचार केला होता. छाया ही तिच्या मुलाला मोठी मोठी स्थळं शोधत होती. तिला एक मुलगी आणि एक मुलगा होता. आधी मुलीचे लग्न करायचे आणि मगच मुलाचं करायचं. आता तिच्या मुलीलाही चांगले स्थळं येत होती, पण छायाचं म्हणणं होतं, माझ्या मुलीला डॉक्टर किंवा इंजिनियरच पाहिजे होतं. नशिबात असतं तेच पुढे होतं, त्याच्यापुढे काय होत नाही. छायाच्या मुलीला एक डॉक्टरचं स्थळ आलं होतं. डॉक्टरच्या स्थळाच्या मागण्या थोड्या जास्तच होत्या. छायाचं एक म्हणणं होतं, माझी मुलगी दिसायला एवढी छान आहे आणि मी एवढा का हुंडा देऊ, असं म्हणत होती. पण खरं सांगू, त्या काळामध्ये हुंडा घेणं ही नॉर्मल गोष्ट होती. म्हणून त्या डॉक्टर असूनसुद्धा त्याच्या काहीच इतक्या मागण्या नव्हत्या. एक चैन आणि एक अंगठी आणि लग्न व्यवस्थित करून देणे एवढीच छायाच्या मुलीच्या लग्नासाठी त्या डॉक्टरांनी मागण्या घातल्या होत्या. ते सुद्धा देणं छायाला शक्य झालं नाही, म्हणून तिने त्या स्थळाला नकार दिला. आता त्या मुलीचं लग्न एका साध्या गरीब मुलाबरोबर झालं होतं. आता तिची मुलासाठी स्थळं शोधू लागली होती. सगळ्यांना असं वाटलं होतं सुनीताचं लग्न हे गुड्डूबरोबर होईल, पण सुनीताबरोबर त्याचं लग्न काही झालंच नाही. कारण छायाला असं वाटत होतं, माझ्या मुलीला जसे स्थळं हुंड्यासाठी आले होते तसंच मी सुद्धा दुसऱ्याकडून हुंडा घेईन आणि माझ्या मुलाचं लग्न लागेल. माझ्या मुलाला शिकवण्यासाठी मी खूप कष्ट घेतले आहेत, ते कष्ट मी वायाला घालवणार नाही. आत्तापर्यंत त्याचे मी कपडे धुतलेले, खाऊ पिऊ घातलेलं आहे, ते सगळं ती त्यावेळेला सुनीताच्या बापासमोर भरतसमोर सगळा हिसाबच लावते. तू एवढं करू शकतो का? मला कमीत कमीत लग्न करताना 30 लाख रुपये पाहिजे. भरत म्हणाला, माझ्या मुलीचं लग्न नाही केलं तरी चालेल, तशी राहिली तरी चालेल, कारण माझ्याकडे एवढा पैसा देण्यासाठी नाही, मी कुठून देणार? तेव्हा भरतने त्या स्थळाला पूर्णपणे नकार दिला होता, कारण छायेची अपेक्षा ही खूपच होती. 30 लाख रुपये म्हणजे त्याच्या जिंदगीत कधी त्याने 30,000 रुपयेसुद्धा कमवले नव्हते. एवढा माझा बाप गरीब आणि पण लहानपणी बोलल्या गेलेल्या, सांगितल्या गेलेल्या गोष्टी सगळ्या त्या लगेचच मुलांच्या डोक्यावरती परिणाम करतात. ही गोष्ट खरोखर सत्य आहे. त्याच्यामुळे सुनीताच्या मनामध्ये एकच हिरो तिच्या मनामध्ये बसला होता, तो म्हणजे गुड्डू. गुड्डू सोडून तिला कधी कोणी आवडलंच नाही. तिने कधी कोणावरती प्रेम केलंच नाही. तिने कधी कोणाशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. तिच्याबरोबर मुलांनी बोलण्याचा प्रयत्न केला असेल तर तिने लगेचच त्यांना नकार दिला असेल किंवा तुझं थोबाड फोडू का, तुला मारू का असं बोललं असेल. कारण तिला असं वाटत होतं खरंचच तिच्या आत्याचा मुलगा तिच्याबरोबर लग्न करेल आणि तिच्या मनातील सगळ्या काही गोष्टी जाणून घेईल.
पण हे सगळं काही तिच्या मनगडण्या होत्या. खऱ्या आयुष्यात ह्या काही गोष्टी होतच नाही हे पूर्णपणे सुनीताने विसरून गेली होती. तिला असं वाटत होतं, माझे बाबा, माझे वडील आणि माझी आत्या जे बोलत होती ती खरी गोष्ट आहे. लहानपणी जे चिडवल्या गेलं होतं ती गोष्ट मोठ्यापणी अजिबात झाल्या नाही आणि जी छाया त्याला पैसे घेण्यासाठी ओढ लागली होती ती काही कमी होतच नव्हती. तिला असं वाटत होतं, ज्या मुलीबरोबर माझा पोरगा लग्न करेल त्या मुलीच्या आईवडिलांकडून मी लाखोनी पैसा लाटू शकते. तिने तिच्या मुलासाठी एक पोलिसनीच्या मुलीबरोबर लग्न ठरवलं. त्या मुलीचा आधीच दुसऱ्या मुलाबरोबर लग्न ठरवलेलं होतं. ती मुलगी गुड्डूबरोबर लग्न करायला अजिबात तयार नव्हती. यांनी फक्त लग्न त्यांचं व्यवस्थित करून दिलं, बाकी काही हुंडा दिला नाही. इकडे सुनीता जीव पूर्ण तुटून गेला होता, कारण सुनीताने ज्या हिरोचे स्वप्न बघितले होते, ज्या मनामध्ये तिचा राजकुमार बसत होता, तो राजकुमार आज दुसऱ्या मुलीचा नवरा झाला होता. ते स्वप्न तिचं स्वप्नच राहिलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट पूर्ण काल्पनिक आहे आणि हिचा कोणाशी काही संबंध आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh रियल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.